एक बी नाही लागला तो. काय रे, एखादा पीस एक जितारा तरी लागला तरी मस्त काम फिट होईल. ही pocha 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 गाईस, हा बघा गाईस, हा बघा कसला मोठा pocha. बघा कसला pocha लागला बघा मित्रांनो, एकदम निला निला. बघा कसला आहे बघा फक्त तुम्ही. हा बघा कसला लागला, जिवंत आहे. त्याचं डुकं बघा, दाखव काय ना हाताने घेऊन. हा बघा, then देवान दिलन मला कौर. हा बघा मित्रांनो, यांना दाखव दोन हात धरून. हा बघा, वाव, कसला मोठा pocha आहे. असं सरळ कर, असं इकडंच त्याचा पाठची बाजू दाखवते. हा बघा मंडळी कसला भारी आहे pocha, काम फिट. चल ठेव का नाही ठेव, उडल उडल. हा बघा मंडळी कसला मोठा आहे बघा. डुकं बघा, डुकं बघ कसला आहे. चावला ना कामच करल तो एकदम. बघा ना पुढं काय काय कसला भारी लागलाय बघा, कसला आहे पण बघा तो. मला तरी याला चावला बिला तर भीती वाटते ना. हा मित्रांनो जिताडा खऊल अजून काहीतरी लागला आपल्या जालाला. कसली मोठी आहे बघा, कुठे गेली हे बघा, हे बघा कडक साईजचा आपला काम फिट झालेला आहे. pocha पण मोठा लागला नाही बघ, कसली जिवंत पीस आहे, एकदम जिवंत पीस. बघा आता फक्त तुम्ही सोडवल्या उडल बघा कसली फटाफटा फटा करेल नुसता खऊल. आणि हा बघा, हा बघा गाईच मंडळी, यो बघा कसला आहे. हा बघा कसा डोकं वासून बसलाय. आणि ही बघा एक दोन तर भेटले आपल्याला, तर तिसरा बघूया काय भेटते काय. बघ कसली गण खवल मोठीच आहे बघ कसली, कसला पाणी उडते बघा. pocha चावला तर काम करणार फिट एकदम. हा बघा कसला आहे निला निला डुकं बघा कसले निलं एकदम. चाल तर म्हणजे आपल्या जालाला आपण पूर्ण जाल उठवला, फक्त जालाला आपल्या दोनच मासं लागलं. एक हा बघा एक pocha आणि हे बघा जिवंत खवल, एकदम जिवंत आहे बघा. चला तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असाल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, पुन्हा बोललेलो आहे. चल तर मित्रांनो बाय बाय. हा बघा बघ कसला जिवंत आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.